या हिरवलीचं अंग बनून आपण या डोंगरमाथ्यांवरती पडून राहावं. या वाऱ्याच्या पाठीवर स्वैर होऊन आपण या सह्याद्री फिरून पाहावं. या धुक्याच्या छाताडावर आपल्या राजाला कोरून या गडांच्या माथ्यावरती त्याला फडकवत राहावं. पावसाच्या प्रत्येक सरीला आपल्या उंजळीत पकडून राहावं आणि हे सर्व करण्यासाठी या सह्याद्रीत फिरावं आणि एक असाच अनुभव घेण्यासाठी आपण आज आलो आहोत गोरखगडावरती. प्रशस्त पसरलेली ही हिरवीगर्द चादर जशी मागे सरकत होती तसा हिरव्या रंगाचा एक मोतीबिंदू डोळ्यात तयार करत होते. त्यात वाऱ्याची साथ या दृश्यात अजूनच जीव ओतत होते. हे निहाळत आपण येऊन पोचतो गोरखगडाच्या या काळ्या दगडाने उभ्या केलेल्या मॉडर्न काळातील स्ट्रक्चर दाखवणाऱ्या या प्रवेशद्वाराजवळ. या दगडावर गडाचं सूचक अगदी भर दुपारच्या सूर्यास्तासारखं चमकत मात्र असतं. पायऱ्या चढताना लक्ष पायाखाली कमी, पण या गोरखनाथांच्या या मंदिराकडे टक लावून मात्र पाहत असतं. मंदिराचा परिसर अगदी उत्तम साफ आहे. सुरुवातीलाच आपल्याला या दोन समाध्या आपलं लक्ष मात्र वेधून घेतात. मंदिरापासून थोडा दूरच असलेला हा नंदी आणि कासव एकाच रंगाने भिजलेले मात्र दिसत होते. मंदिरात दर्शन घेऊन आपण याच मंदिराच्या बाजूने गडावर जाण्यासाठी जाऊ लागतो. या ब्रिजवर येताच ही चाफ्याची हिरव्या पानांची फुले आपल्या स्वागतासाठी उभे आहेत असं जणू मात्र वाटत असतं. इथूनच सुरू होते ती खरी पायवाट. चिखलाचा चिकटपणा आता पायांना जाणवू लागतो. पाऊस नव्हता त्यामुळे तो अजूनच पाय मात्र पकडून ठेवत असतो. पण या तांगडओढीत आपला लक्ष वेधून घेतात ती म्हणजे हवेवर डोलणारी इवळी टिवळी रोपे आणि झुडपे. वरती जशी पावले धाव घेतात तसं आता गडाच्या पायथ्याशी वसलेले गाव आपल्याला दिसू लागतात. लाल छपरांच्या छत्र्या एकत्र असलेल्या दिसून येतात. तसेच पाण्याने साठलेल्या पणत्यासुद्धा दिसून येतात. वाट आता हळूहळू उभ्या अंगाची मात्र जाणवू लागते. एक दिवस प्लास्टिकचे हे गोळे न चघळता ट्रॅव्हल करता येऊ शकतो. जमलं तर पुढच्या वेळेस बायोडिग्रेडेबल प्रॉडक्ट ट्रेकिंगला घेऊन यावेत.
पुढे येताच आपल्याला आता ही हिरवी वारुळे उभी झालेली दिसून मात्र येतात. जणू कोणीतरी आपल्याला वरून डोकावून पाहत आहे असं मात्र वाटत असतं. जिंजर लिली ह्या फुलाचा गुच्छा उगाचच आपलं लक्ष मात्र जाणीवपूर्वक वेधून घेत असतो. पुढे येताच प्रचंड अशी आकाशाला गवसणी घालणारी खाचांच्या जखमा असलेली हिरवी वारुळे दिसतात. त्यामध्येच पांढऱ्या रंगाची रांगोळी काढलेली दिसून येत असते. ती वाऱ्यासोबत वाहत असते. मध्येच असे कातलावर जेळीचा थर असलेला दिसून येतो. पुढे येणारे जंगल मागे टाकून आपण येऊन पोचतो या देवीच्या मंदिराजवळ. इथे अनेक जुने मंदिराचे अवशेषसुद्धा मात्र दिसून येतात. दगडातून आलेले हे झाड आणि त्याच्या मुलांनी एखाद्या मायक्रोस्कोपमध्ये दिसणाऱ्या पेशींचा आकार तयार केलेला दिसतो, पण याची उंची आपल्या मानेला थोडं सरळ मात्र करते. खट्याल वारा आता आपल्या अंगाशी भिडू लागतो आणि पहिला टप्पा सुरू होतो तो इथूनच. हा टप्पा गडाच्या दरवाजापर्यंत जाऊन पोचतो. वाऱ्याचा जोर वाढत चालला होता. या जोरात हा टप्पा पार करायचा होता. छोट्या अंधुक झालेल्या पायऱ्या आपलं स्वागत मात्र करत असतात. काळजात भीतीचा डोह आता वाढलेला असतो, तोच त्याला अजून वाढवण्याचं काम हा वारा करत असतो. आपण काय करतोय हे मात्र मागे उभे असलेले डोंगर टक लावून मात्र पाहत असतात. वाऱ्याचा वेग आता चौपट झालेला असतो. पाय थरथरू लागतात. ओठांवरती सुद्धा एक थरथर वाढते. घशाला कोरड पडतेच, पण अर्ध्यावर पोचल्यावर हा विश्वास मात्र थोडासा येऊन वाढतो. आता दरवाजा इथून दिसू लागतो. पुढचा प्रवास आता थोडा कमी जखमीचा वाटू लागतो. पायऱ्या आता सहज मागे सरकत जातात आणि आपल्याला दिसून येतं आपण किती वर येऊन पोचलो आहोत. एक धाडसाची शिट्टी आता काळजात मात्र वाजत असते. अखेर पहिला टप्पा संपतो आणि आपण दरवाजाजवळ येऊन पोचतो. पहिला टप्पा संपल्याचा आनंदाचा एक उच्च श्वास हत्तीच्या उच्च श्वासाप्रमाणे सोडून मोकळा होतो. एक उत्साहाची हवा आता काळजात मात्र भरली जाते आणि आपण किती वरती आलो आहोत हे खाली दिसणाऱ्या कपड्यांच्या बावळ्यांवरून मात्र समजू लागतं.
आता इथून सुरू होतो प्रवासाचा दुसरा टप्पा. इथे पायऱ्यावर चढून आल्यावर थोडं वरती आल्यावर अजून एक आव्हान नजरेत मात्र चमकून जातं. आपल्या काळजाला पुन्हा धाडसाचा काढा देऊन आपण मोकळे मात्र होतो. ह्या टप्प्याच्या बाजूलाच आहे एक पाण्याचे टाके. हिरव्या आणि काळ्या रंगाच्या मिश्रणाचे पाणी त्यात होते. वाऱ्याने तयार होणाऱ्या अगदी छोट्या उंचीच्या लाटा पाण्यावर खेळ करताना मात्र दिसत होत्या. दुसऱ्या टप्प्याची सुरुवात या शिलालेखाने होते. दुसरा टप्पा आपण सहज पार करून जातो. प्रणयसुद्धा दोन टप्पे पार केल्याने आनंदित असतो. इथूनच पुढे उभ्या अंगाच्या पायऱ्या सुरू होतात. त्या इतक्या भयंकर नाही वाटत, पण उभ्या अंगाच्या असल्याने दमाची परीक्षा मात्र घेऊन जातात. सकाळपासून शांत असलेला पाऊस आता आपली हजेरी लावायला आला होता. पुढे आता प्रवास थोडा आरामात करावा लागणार याचा हा संकेत होता. पण पावसाचा आनंद या गडावर चाखण्यात वेगळीच मजा होती. वाऱ्याच्या वेगामुळे पावसाचे थेंब अंगावर आता जोरदार आघात मात्र करत होते. आता आपल्याला गडावर असलेली गुफा दिसून येते. खूप मोठी आणि प्रशस्त अशी ही गुफा आहे. पाऊस जास्त असेल तर थांबण्यासाठी उत्तम असं ठिकाण म्हणता येईल. आणि ह्या गुफेतून दिसणारा समोरचा नजारा डोळ्यांच्या खाचात साठवून ठेवावा असा होता. इथूनच वरून गडाच्या शेवटच्या टोकावरून रॅपलिंग करत लोक खाली येताना दिसत असतात आणि आपल्या हिमतीचा खेळ रंगवत असतात. वाऱ्याचं गाणं चालूच होतं, पण त्याला सोबत द्यावी म्हणून काही ट्रेकर्सनी आपल्या राजांच्या कीर्तींचे गाणे रंगवू लागली. तिसरा टप्पा सुरू होतो तो इथूनच. जास्त थरारक म्हणता येईल याला. एका शिडीच्या साहाय्याने वर जावं लागतं. गर्दी जास्त होण्याचं ठिकाण हे एकच आहे गडावरती, कारण वरती जाण्या येण्याच्या पायऱ्या खूप चिंचोल्या आणि कमी आकाराच्या आहेत. एका वेळेस एक जण जाऊ शकतो अथवा येऊ शकतो. वरती चढताना कोणताच सपोर्ट नसतो. पायऱ्यांना असलेल्या खाचांचा सहारा घेऊन आपण वरती येतो. बॅलन्स ठेवणं गरजेचा भाग असतो. तोल मागे जाऊ नये म्हणून काळजी घ्यावी लागते.
शेवटी वरती आल्यावर एक हिरवळीचं साम्राज्य दिसू लागतं. थकव्याचा लवलेश आता वाऱ्यासोबत वाहून गेलेला दिसून येतो. एक नजारा जितका उरात भरावा तितका कमी वाटू लागतो. शेवटी आपण गडाच्या शेवटच्या पॉईंटला येऊन पोचतो. इथे येताच आपल्याला एक शंभू शंकराचं मंदिर दिसून येतं. त्यात छोटंसं शिवलिंग बसलेलं दिसून येतं. इथेच आहे तो रॅपलिंगचा पॉईंट. इथूनच गडावर असलेली टीम या रॅपलिंग करणाऱ्या मुलांना गाईड करते. ही वेल ट्रेन टीम सेफ्टीची बरीच काळजी मात्र घेत असते. इथूनच हे सरळ खाली उतरतात आणि मागे पाहिलेल्या गुफेजवळ जाऊन उतरतात. गडाचा हा नजारा पाहतच राहावं असं मात्र वाटत होतं. या खाचांमध्ये काय दडलेलं असेल, या गडाच्या उंचीला आपण कापू शकतो का, असे अनेक विचार मनात गोळा होत होते. तोच प्रणयच्या आईने दिलेली चटणी भाकरी खाऊन या नजाऱ्यात हरवूनच गेलो. या भाकरीची चव आता चौपट झाली होती. प्रत्येक घास गिळताना एक नवीन असा प्रश्न मनात डोकावून जात होता. परतीचा प्रवास तितकाच सांभाळून करावा लागतो. पायाकडे जास्त लक्ष ठेवून आणि जितका सपोर्ट मिळेल तितका प्रयत्न करून हा गड सर करावा. पण इथे एका ठिकाणी निवांत मात्र बसून राहावं. या पडणाऱ्या धुक्याला, वाऱ्याला पाहावं, हिरवळीच्या रंगात वाहून जावं. अगदी जसं एखादा प्रियकर आपल्या प्रेयसीच्या डोळ्यात डुबून जातो तसं. आणि या सह्याद्रीच्या कड्यांना, तेथील खाचांना, त्यावरून कोसळणाऱ्या झऱ्यांना पुन्हा सांगावं, मी पुन्हा येईल आणि नवीन जोमाने येईल.